नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रोहित नाईक. आज आपण ज्योतिषशास्त्रातल्या चंद्र या ग्रहाबद्दल आपण थोडंसं बोलणार आहे. खरं तरी चंद्र आणि रवी हे आपण पूर्वीच बोललो की ते ल्युमिनरीज आहेत, ते ग्रह नाही आहेत आणि त्यामुळे त्यांचा असाधारण असं त्यांचं आयुष्यात आपलं महत्त्व असतं दोन्हींचं. चंद्र याबद्दल जर बोलायचं झालं तर चंद्र आपल्याला माहिती आहे की प्रत्येक सव्वा दोन ते अडीच दिवसानंतर एक राशी बदलणारा चंद्र, म्हणजे सगळ्यात स्पीडनं जाणारा हा चंद्र असतो आपल्या कुंडलीमधला. आणि चंद्र जर आपल्या पत्रिकेत व्यवस्थित असेल, ठीक असेल, तर आपल्याला मा मातृसुख मिळतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि आपल्याला जर समजा चंद्र बिघडलेला असेल पत्रिकेत तर आईसाठी फार कष्ट असतात आणि त्यामुळे आपल्याला आजार विशेष करून दम्याचे प्रॉब्लेम होतात. छाती भरणे, सर्दीसारखी होणे, दमा वगैरे, किंवा शरीरामध्ये पाण्याचं घट पाण्याचं प्रमाण जास्त होणे किंवा पाण्याचं प्रमाण कमी होणे, हे देखील इश्यूज आपल्याला जाणवतात. खरं तरी ज्यांचा चंद्र बिघडलेला असतो त्यांच्यासाठी एक चांगला उपाय असा की ते लहान मुली असतात त्यांना थोडं स्वीट वगैरे दिलं, म्हणजे गोड पदार्थ खायला दिले तर त्यांचा चंद्र चांगला राहतो. आणि विशेष करून चंद्र ज्यांचा बिघडलेला असतो त्यांनी आईशी फार आदरानं प्रेमानं वगैरे वागावं, जेणेकरून त्यांचा चंद्र अगोदरच बिघडलेला असतो आणि तो चांगला राहील. धन्यवाद.